मी केलेली मांडणी तुम्हाला दाखवायची राहिली आणि ही बघा अशा प्रकारे मी मांडणी केली आहे. ताई, एवढी ताकद तुमच्यात तरी आहे का?
कसली ग?
आईनी बघा एका झटक्यान सगळा. लग्नाचे व्हिडिओ लावले आणि मम्मी पप्पा लग्नाचे व्हिडिओ बघतात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता वाजले सकाळ सकाळचे साडेआठ आणि आम्ही निघालो आहोत शूटला.
शूटला
शूटला म्हणजे दरवाजा उघडा आहे, नाही तर तुम्हाला वाटेल दरवाजा लॉक केला का, फक्त खाली गेट लॉक केला आहे. आणि आज चौथा गुरुवार म्हणजे शेवटचा गुरुवार ही पूजणार आहे.
हो, उद्या पण आहे आज.
मी हो मी तर दिवसभर कॉलवर कॉल यायला लागले.
<laughs>
मी तर दिवसभर शूटला असणार आहे आणि हिचा पण एक आहे, दोन टेक आहेत, म्हणजे आम्ही नवरा बायको आहोत शूटमध्ये. सो ही आरती करेल आणि येईल मग.
घरी लगेच येईन माझा, म्हणून माझा पहिला माझा लावलाय कारण घरात पण राहायचंय, संध्याकाळची तयारी
हां, आणि मग सर्व मांडणी वगैरे करेल, संध्याकाळचा काय प्रोग्राम असेल ते करेल. मी तर आज दिवसभर शूटला आहे. मॅडम तुम्ही आजचा व्लॉग कंटिन्यू करा, फोनवर फोन यायला लागलेत. सो चलो मी निघतोय, तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत. हो रे.
भूक लागली, फक्त चहा पिऊन निघालो.
हा, काल काय सीन झाला, काल पण आमचा कंटिन्यू तीन दिवस शूट चालूच आहे.
तीन दिवस कंटिन्यू वैताग वैताग.
हो, रात्री उशिरा यायचं, दोन तीन वाजता झोपायचा आणि सकाळी परत सात वाजता आठ वाजता उठून शूटला. तर काय बोला.
रात्री लोणावल्यावरून तीन वाजता आलो आणि आज सहा वाजता उठलो.
हो,
आज दिवसभर शूट, उन्हात दिंडी काढायची आहे, <clears throat> म्हणजे हालत बेकार आज पण.
लोणावला कालची शूट तर बाबा लोणावळ्याला होती ना, भरपूर थंडी आहे लोणावळ्याला, जाम थंडी आहे.
हो
आणि काल काय झालं, आम्ही घाई गे काल पण घाई झालेली आमची, परवाच्या दिवशी पण उशिरा आलो, त्याच्यामुळे काल लेट उठलो. तर थोडासा म्हणजे अर्धा अर्ध्या तासाचा फरक झाला, अर्धा तास लेट झाला आम्हाला.
हो
घाई झाली भरपूर, तर आम्ही काहीच खाऊन नव्हतं निघालो. तर गाडीमध्ये ह्यांना पहिल्यांदा ह्यांना उलटीसारखं झालं आणि त्यावेळी उलटी पण केली, नुसतं पाणी.
हम्म हम्म निस्ता पाणी, निस्ता पाणी.
आणि त्यांची तब्येत काल डाऊन झाली. तर आज पहिला वडापाव घ्यायला गेले, <laughs> निघाले घरातून निघाल्यावर.
पहिला वडापाव घेतला, पोटान काहीतरी पाहिजे बाबा.
हो,
चलो आता पोहोचू लोकेशनला.
हम्म, उपवास आहे माझा ना, मग अख्ख्या गाडीत नुसतं वडापावचा वास सोडून ठेवलाय.
तुझा घरी. हो आज तुझा उपवास ना, म्हणजे आज दोन्ही वडा मला आठवण नाही बघ, मी तिला पण वडापाव आणलेला.
<laughs>
जाऊ दे चल आता मीच खाते.
हो, हावरे.
नशीब मग तीन नाही घेतलं, माझ्या पटकन डोक्यांशी गेलेला.
हा ना.
हो.
हा, शूटला गेलो. शूट माझा जेवढा होता तेवढा पहिला घेतला दादासवी आणि तो आटोपला आणि मी घरी आली, कारण गुरुवार आहे, गुरुवार मांडायचे आहेत. आणि माझ्यासोबत आलेले आहेत सोनीताई आणि आमच्या बाबू.
हम्म.
ओय बाबू,
बघ असं गाल चिंबलल्यावर तो रडल कराईल बघेल.
यो बाबू, ए आगाव.
असते असते.
हसला हसला. आणि येता येता आम्ही ही शॉपिंग केली.
येत येत
बाबा किती
हिच्या सोबत जावं नाही कोणी.
म्हणून ते वैतागतात ताई.
हा, मग एक एक गोष्टीला दुकानात गेल्यावर विचार करत राहते, हे घेऊ, हा मग घेऊ, हा घ्यायचं असतं पण घेऊ का?
घ्यायचं असते. हा, आणि आम्ही निघालेलो बारा वाजता घरी पोचायला. दिघोड्याशी घरी पोचायला आम्हाला दीड तास लागला, कारण सामान घेता घेता संध्याकाळची तयारी पण आणि आता जेवण, संध्याकाळच्या जेवणाचा पण आणि मांडायचं सामान पण घ्यायचं होतं म्हणून. चला तर आता
आता तयारीला लाग, बस झाला, ब्लॉक ठेवून दे.
आता आम्ही सगळा फटाफट आवरून घेतो, मग तुम्हाला मी मांडणी केल्यावर तुम्हाला दाखवते. मी केलेली मांडणी तुम्हाला दाखवायची राहिली. आणि ही बघा अशा प्रकारे मी मांडणी केली आहे. आणि आज गुरुवारांचं लास्ट गुरुवार आहे, त्याचं उद्यापन आहे आणि मदतीला आलेत मम्मी. <laughs> काय करताय?
गुळ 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 डाळी पोळे
गुळ कशासाठी? पोल्या ना? हा, पोल्या करायच्या आहेत. <clears throat>
जा. खीर बनवते. हे बघ डाऊन तरी पण चालू आहे.
ताईंची तब्येत झाली डाऊन, हा तरी पण मदत करतायत.
झाला
ताईंनी बनवायला घेतली खीर आणि प्रसाद.
खीर प्रसाद चला आणि पोल्याला डाळ झाले.
इथे पोल्यांसाठी डाल. आणि आमची जेवणाची पण तयारी चालू झालेली आहे आता.
हे झाल्यावर करू.
हम्म पहिलं प्रसादाचा करायला घेतलंय, मग आम्ही जेवण बनवू आता सगळे मिळून ना ताई.
हो.
<laughs> ताईंची तब्येत झाली डाऊन. आणि आमचा बाबू कुठे गेला?
त्यातलं पाशा टाकलेलं का नाही?
ए बाबू, बाबू नंगू आहे.
हा.
ही नंगू आहे तू, तुला कोणी घेतले? आईने? आईने घेतले? ऐ तू रडतो?
बघ बघ इकडे बघ. हम्म.
रडतो तू? हास हास बाबा, हसून दाखव, हसून दाखव. अय हसून दाखव. ही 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 हास ना. ही रडलाय तो.
लढलाय. हम्म.
हा ताई, एवढी ताकद तुमच्यात तरी आहे का?
हा कसली ग?
आईनी बघा एका झटक्यान सगळा.
मग आहे.
अहो आई माहितीये का काय काय करते?
काय?
मग पोले करते, शेतावर जाते, शेताची कामं करते.
हा,
आपल्याला होईल का?
मी तेच बोलली मम्मीला ना, मम्मी का आपल्यापेक्षा डोकऱ्यांना जास्त ताकद म्हातारे माणसांना नाही?
हा. आता आईचं वय किती आहे? आई किती?
किती किती आई?
पंच्याहत्तर आहे.
तरी एवढा ना शेती बिती लावतात.
सगळंच करते, शेती सगळंच. आपल्याला नाही होणार. पाच मिनिटात चालत जाते तेवढे लांब.
नाही होणार. आपण यो खालचा जिना चढून वरती आलो तर आपल्याला दम लागते.
ही दोन फेऱ्या मारल त्याच वेळेत.
हो, एकदम फास्ट केला आईंनी. आमचं एकीकडे जेवण झाला, एकीकडे पोल्या करत घेतल्यात आणि अजून एक मेंबर आलेले आहेत.
काय पोली ही दाखवू नको, ही तुम्ही केली.
ये ताईच, ताईंची पोली बघा, नकाशा बघा.
हा. नाही नाही, चकुली कोणी केली?
यांची आहे.
हा, आणि मला बोलतो ताई बसा, मला नाही पुरण पुरण एक साईडला तेवढ्या
नाही, साईडला करा जास्त.
नाही, यो ताईचा नकाशा आहे.
केल्या त्या नाही चांगल्या झाल्या. माझा नाहीये, तुझा आहे तो.
आणि अजून एक मेंबर वाढलेत मदतीसाठी. ताई हाय. ताई पोल्या पलटी करतात आणि एक- एकीकडे कुकरला शिट्ट्या, एकीकडे आमचा चहा. पोल्या बघू. हा हा, इकडे बघा.
ते नको दाखवू, दाखव दाखव. फाटलाय.
काय काय?
ताई म्हणतात पोली दाखवते, ती नका दाखवू, ती नका, ही वाली.
यो या दाखव.
हा, ती तिने केली असेल.
ही फाटलंय फाटलंय.
बाकीच्या मी केल्यात ना त्या बरोबर. इथं पण तिने नकाशा करून गेली.
यायला तू पलटा पटकन.
हो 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 हा फुलली. तुम्ही काय बोलताय याला?
पलट.
हा
काय बोलता हे? काय झाली
फुगली.
फुगली.
पलट ना.
मग ह्यावी काय बोलतात? पापा आला पापा.
अगं पापा आला म्हणजे पहिले लहान फोन आला माझा.
त्या पलटायला
मी पलटू काय?
फोन कुठं आहे? अय छकुली फोन दे, फोन दे ना.
हा, आणि पोली पलटी करते मस्त. टम फुगले एकदम.
हॅलो
ताई
हॅलो,
करपली.
बाय ना, मी येणार आहे. तू पप्पा आणि तू येतो आलं तर आम्ही जाऊ मग.
काढता येईल तुम्हाला?
नाही फाटतय.
मग ती बॅग आणा इथं.
फाटते, मीच काढते थांबा.
मग तिथं उद्या मला पण येते.
ओ हो, टम झाले. आणि आमचं जेवण वगैरे झाला आणि बाहेर पप्पा पप्पा
लग्न बघतोय.
हा लग्नाचे व्हिडिओ लावले आणि मम्मी पप्पा लग्नाचे व्हिडिओ बघतात.
तिकडं माझी शूट चालू आहे आणि शूट सोडून आलोय मी घरी बघायला काय हालचाल चाललाय. आणि थोडा चहा पितोय. आणि इकडं बघा मस्त पुरणपोळ्या, इकडं पोल्या लाटते.
इथं छकुलीताई उभ्या होत्या कधीपासून, मी आत्ता आले.
अच्छा हे बघ मस्त चहा प्यायला आलोय.
आणि इथे भाजी भाजी वरण भात खीर प्रसाद सगळं रेडी आहे.
अय, तुला एक तुला एक दाखवते बघ भक्तीची करामत.
बा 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 यो कंचा कंचा नकाशा आहे हं?
नकाशा काढलाय ना, पळाली बोलतो ताई नाही जमत, बसा बोलतो तुम्ही.
सो चलो, माझी शूट पण तिकडे आहे. मस्त साईबाबांचा सॉन्ग येतोय.
हो ना, तुम्ही अख्खा दिवस.
मी पूर्ण दिवस बाहेर आहे.
हो, आणि तुम्हाला बघून असं फील होते का तुम्ही खरोखर पायी चालले
पायी चाललोय.
पायी चालत
शिर्डीला ना?
हे बघ.
पालखीवर नाही त्याचा लुक दाखव ना.
हा, आयो पण येऊन गेल्या.
काय बोलतोय?
मग दापोरीवरच्या आयो.
दाखवल्याच्या
चला करा पटापट, आज आरती वगैरे करा. मी येतो जेवणाच्या टायमाला.
आणि आज सगळी जेवायला आपल्या इथेच येणार आहेत.
बायजेस
भाऊ पण येणार आहे इथल्या.
हा येतात ना?
भाऊ पण येतात.
हा
आयल्याला घेऊन येतो.
केलास ना तेवऱ्यांचा जेवण?
हो, इकडे बघा कुकर बघा किती मोठे मोठे आहेत, त्याच्यात वरण बघा किती मोठ्या टोपात आहे.
ओके. आणि मी नसलो तर लाजू नको, बिंदास ब्लॉग घे.
हो.
चलो बाय, मी जातो.
आणि कुठे चालले घाई घाई?
शूट टाकून आलोय ना.
हा इथे बघा, इथे प्रसाद आणि ह्याच्यात आहे खीर.
काय बोलतोय प्रसाद?
बाबो ही बघा.
खीर कोणी बनवले तुम्ही?
हा कोणी बनवली?
मग
काय बोलतोय?
नुसता दाखवाले आम्ही बनवतो जेवण.
आज खरंच गडबड झाली.
ए नाही, जेवण मात्र तिने बनवला सगळं.
विषय असा झाला की पाचवा गुरुवार करायचा होता, म्हणून मी ह्या गुरुवारी शूट ठेवली, नाही तर ठेवली नसती, पुढे
हो.
हा, या सगळं टायमावर झाला.
ढकलली असता.
आणि मी आम्ही पण सकाळी मी पण होती शूटला, मग माझा लवकर उरकवून घेतला ना त्याच्यामुळे.
टाइम झाला. हा, आणि ह्यावेळी पण मी मी आणि गुड्डू एका मुलाचा आई बाप आहोत.
एक हा, आणि तो मुलगा लास्ट टाइम एवढा होता, आता तो मुलगा एवढा आहे ना.
हम्म, एवढा आहे माझ्या लेवलला, माझ्या लेवललाच आहे.
दादा बोलतात हा हा दादा बोलतात यावेळेस तुम्हाला बोलते मुलगा मोठा दिलाय.
चला आरती बिरती करा पद्धतशीर, मी निघतोय.
हो हो, पप्पा आले, आता पोथी वाचून घेतो मी.
ओके.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जलपे माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया.
तुराणे कृचित कर्माच्या ओळी लीला असतील माते माझे निजपाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू सुल.
जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे तू शूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. प्रसाद मी बनवलाय.
हो हो, क्रेडिट क्रेडिट सगळा तुझाच.
ताई नाही नाही नाही, ताईनेच बनवलंय.
हम्म.
घ्या ताई. बाबू तुला देव प्रसाद खातो पाय द्या.
तिने यांचं पाय दिलं तर तिला चालेल कशी?
हा हा माझ्या बाबूचं आव आशीर्वाद द्यायचा नसतोच ना बाबू.
ताई पाय बोलत. काय मोठं झालं.
आशीर्वाद होता काय?
काय?
चला.
काय
काय पप्पा घ्या.
सर, अपने रूम में जाइए, आप यहाँ रुक नहीं सकते। जाइए यहाँ से, टेंशन मत लीजिए, चलिए।
बघू पाय. डायरेक्ट नैवेद्य काढून घेतो.
आज
म- मला ब्लॉगर बनवले तिने.
आणि आताचा ब्लॉग शूट केलाय ताई.
उसकी कोई जरूरत नहीं, मैं तो ड्यूटी टाइम पर अपने दोस्त की मदद।
जेवलात? कसं झालंय?
अप्रतिम.
ताईंनी बनवलंय.
नाही, जेवण मी नाही बनवलं, जेवण हिने बनवलंय.
आणि इथे आलेत भाऊ. भाऊ हाय. हे आर्या दीदीचे पप्पा. आणि दादा जेवायचं आता.
चेतन शेठ. हो हो.
हाय. चला आपण पण पूजा करून घेऊ, मग आपण पण जेवू. का असता तुम्ही?
कायच नाही असला करून.
हा करून घ्या.
चला आलो मी जस्ट घरी आणि वाजलेत साडेनऊ आणि घर आहे पूर्ण खाली खाली. मस्त मांडणी केलेली आहे नेहमीप्रमाणे. Good bye.
आला?
येस.
हा, सगळी वाट बघत होती तुमची.
कोण कोण आलेलं?
सगळे आलेले, मम्मी पप्पा भाऊचा दोघे जण, भाऊ दादा, अं, सनिताई, भाऊ, चिरल्याचे भाऊ, आर्या दीदी, अं, अरविंद दादा, वहिनी, ताई, छकुलीताई, अक्षय दीदी.
काय बोलतोय? बाबा बाबा. सीन असा झाला की पाचवा गुरुवार करायचा होता. मगाशी मी बोललो आलेलो तेव्हा शूट टाकून, त्याच्यामुळं मला काय माहिती नव्हता.
हा
सगळे आले ना, मीच नाही.
हो, तुम फक्त तुम्ही नव्हते.
चला असू दे, शूट पण इम्पॉर्टंट आहे.
आणि तुम्ही यायच्या दोन मिनिटं आधी मम्मी गेल्या, मम्मी आणि मामा गेले.
काय बोलतोय? साडेनऊ वाजलं.
हो, सगळी जेवली वगैरे.
सो चलो, हे बघ टाटा विटा धुली वाटतं.
हो हो.
टाटा दिला काय सगळ्यांना? ये काय काय केलाय
राईस आपल्याला थोडासा घालते, थोडासाच आहे
ना, बस होईल बस होईल.
बस होईल. राईस, ह्याच्यात प्रसाद, वरण,
वरण, बाबा बाबा बाबा, खीर,
खीर, सलाड,
भाजी, बरंच आयटम माझा आहे.
छोले, छोले मसाला, मशरूम आणि चना डाल. आणि इथे तुमची फेवरेट पोली.
पोली. सो चलो, मी पण थकलोय, जरा फ्रेश होते. पण अजून ए अजून शूट कंप्लीट नाही झाली, अजून एक दिवस जाईल.
का? हा, एक दिवस.
मग सेम सेम दिंडी पा चालत चालत आम्ही गेलो, चालत चालत.
हा ना, गाणी बघायला मज्जा येईल पण.
हो. सो चलो, मस्त फ्रेश होते, जेवण वाढ. तुम्ही जे अजून उपवास सोडला नसेल ना?
नाही नाही, मी तुम्हाला थांबले.
ओके चालेल, ओके.
चला आपण जेवू आता.
मॅडम जेवणावर थांबलेला माझ्या सग सर्व जेवून गेलेत आणि मस्त इथं दोघांसाठी ताट वाढलंय आणि हिच्यासाठी नैवेद्याचा जेवण.
हा, नैवेद्याचं घेतलंय.
बघा किती मेनू.
मला बोलत होत्या सगळं, मला मम्मी पण बोलल्या, ताई पण बोलत होत्या तू जेवून घे, पण नमस्कार करायचे आहे ना तुम्हाला, म्हणून मी थांबली.
हा काय बोलते? अच्छा हा. आणि तुम्हाला वाटत असेल दरवाजा बंद का केला, दहा वाजून गेले, साडे दहा वाजायला आले.
नाही नाही, दहा वाजून गेले. हा,
सो चलो ये
पाय जवळ घ्या.
ये चला जेवून घ्या आता मस्त.
हो, जेवूया, उपवास सोडूया मस्तपैकी.
येस.